एक गावठी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस जवळ बाळगणाऱ्या इसमास तोफखाना पोलिसांनी केले जेरबंद. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पंपिंग स्टेशन रोड ते कराळे जिम जाणाऱ्या रोडवर एक पिवळ्या रंगाच्या शर्ट घातलेला इसम गावठी कट्टा व स्वतःच्या कब्जात बाळगून आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पंपिंग स्टेशन रोड ते कराळे जिम रोड येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे पिवळ्या रंगाच्या शर्ट घातलेला इसम दिसून आल्याने त्यास घेराव घालून मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल मधुकर गायकवाड व एकोणतीस, राहणार वाळुवाचा मारुती असे असल्याचे सांगितले. छाप्यादरम्यान सोबत असलेल्या पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक चाळीस हजार रुपये किमतीचा गावठी बनावटीचे पिस्तूल व एक पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस मिळून आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अहिल्यानगर राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग प्रभाग नगर शहर विभाग संपतराव भोसले, आनंद कोकरे यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, वसीम खान पठाण, सुमित गवळी यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.